दीडशे लिटर ते एकशे पंचेचाळीस लिटर दूध घालत होतं. माझं नाव विलास तुकाराम शेटे, राहणार माहिजळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आमच्याकडं आता सध्या लहान मोठ्या सगळ्या वीस गायी आहे. हा धंदा आमचा जवळ पंधरा सोळा वर्षापासून धंदा आहे आमचा. अं, पहिलं आम्ही बऱ्याचशा कंपनीचं खुराक वापरलं होतं. त्याच्यानंतर आम्हाला आम्ही कन्हैय्या दूध संघाला दूध घालायला नंतर आम्हाला मुळे साहेब आणि संघाच्या माणसांनी थोडं गायडन्स केल्यामुळं आम्ही त्यांचं कन्हैयाचं डायमंड हा खुराक अं, दूध त्या गायांसाठी आणि बुस्ट हा बारीक कालवडांसाठी किंवा गाभण कालवडांसाठी वापरायला लागलो. त्याच्यामुळं आम्हाला पहिल्या खुराकापेक्षा ह्या खुराकामुळं आम्हाला दुधाची क्वालिटी बी चांगली मिळायला लागली. पाच सहा लिटर एका गाय पाठीमागं फरक जाणवायला लागला. आम्ही गायांना पहिला दोन टाईम चारा टाकायजवळ चाराचं आमचं नियोजन नव्हतं, पण ही नियोजन करायला बसून आमच्या गायांची तब्येत बी चांगली झाली, सुधारणा बी चांगली झाली आणि थोडं आम्हाला प्रॉफिट बी चांगलं झालं.
जेव्हापासून आम्ही कन्हैयाचं खुराक चालू केलं तेव्हापासून आमचं फॅटमध्ये फरक झालेला आहे. जे सकाळी आपण चारा टाकत होतो ते काम वाचलं. दिवसभर गाय रवंथ करतात, त्याच्यामुळे आपलं दिवसभराचं काम वाचतं, कारण एक टाइम चारा टाकल्यामुळं सकाळच्याला आपला ताण वाचतो. वासरांना आम्ही कन्हैयाचे बूस्ट वापरतो. तर बूस्ट वापरल्यानंतर जवळजवळ पहिले जसे आम्ही साधं खुराक वापरतो त्यामुळे वासरांचं वजन काय लवकर वाढत नव्हतं. बूस्ट वापरल्यापासून वासरांचं वजन वगैरे सगळं एकदम तब्येत वगैरे सगळे चांगले राहायला लागले. वासरांना बूस्ट चालू केल्यापासून जवळजवळ महिन्याला पंचवीस ते बत्तीस किलो वासरांचं वजन वाढतंय.
जननी खुराक वापरायला लागल्यामुळं काय व्हायला लागलं की गायांचं आम्ही आठव्या महिन्यात गायांना दोन खुराक दोन किलो खुराक देत होतो आणि नवव्या महिन्यापासून तीन तीन किलो खुराक द्यायला लागलो. त्यामुळं गायांचं जार पडणे किंवा गायला वेल्यानंतर काय त्रास होणे हा सगळं व्यवस्थित व्हायला लागलं. जनेमुळं आमचे बरेचसे फायदे व्हायला लागले. दीडशे लिटर ते एकशे पंचेचाळीस लिटर दूध घालत होतो, त्याच्यामुळं आम्हाला जननीचा किंवा डायमंडचा चांगला रिझल्ट भरपूर चांगला आम्ही चांगल्या प ॲव्हरेज चांगलं पडतो त्याचं.
कन्हैय्या पशुखाद्य आम्हाला चांगला रिझल्ट बसलेला आहे, त्यामुळे तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.